पुण्यातील एस हॉस्पिटल येथील डॉक्टरांच्या टीमने 58 वर्षीय परदेशी महिलेच्या अधिवृक्क ग्रंथीतून सुमारे 23 सेंटीमीटर आकाराचा ट्यूमर यशस्वीरित्या काढल्याची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नुकतीच करण्यात आली आहे. शरीरातील ॲड्रिनल ग्रंथीच्या म्हणजेच अधिवृक्क ग्रंथीतील सर्वात मोठी गाठ काढण्यासाठी मार्च 2023मध्ये एस हॉस्पिटलमधील मूत्रविकार तज्ज्ञांच्या टीमने यशस्वीरित्या 3D laparoscopic शस्त्रक्रिया केली होती. शरीरामध्ये एक साधारणतः 4 ते 8 ग्राम या वजनाची 4 बाय 3 सेंटीमीटर या आकाराची असलेली ही ग्रंथी दोन्ही मूत्रपिंडाच्या डोक्यावरती असते. या ग्रंथीला शरीराच्या कार्यक्षमतेमध्ये फारच महत्त्वाचे स्थान आहे. ॲड्रिनॅलिन व स्टेरॉइड ही अत्यंत जीवनावश्यक अशी संप्रेरके आहे किंवा हार्मोन्स स्त्राव या ग्रंथीमध्ये तयार केले जातात. या अधिवृक्क ग्रंथीमध्ये अनेक प्रकारचे आजार निर्माण होऊ शकतात. या आजारांमध्येच सिस्ट म्हणजेच पाण्याच्या बुडबुड्यासारखी गाठ हा एक दुर्मिळ प्रकारचा आजार आहे. यामध्ये गाठ मोठी असल्यास म्हणजे साधारणपणे 15 सेंटीमीटरपेक्षा मोठी असल्यास बहुतांशी वेळा ओपन शस्त्रक्रिया करावी लागते. 58 वर्षीय परदेशी महिला गेल्या अनेक वर्षापासून सतत पाठदुखी आणि उलट्या होत असल्याच्या तक्रारी घेऊन एस हॉस्पिटलमध्ये आली होती. CT scan तपासणीमध्ये साधारणतः 15 सेंटीमीटरची अशी गाठ ॲड्रिनल ग्रंथीच्या डाव्या बाजूस या रुग्णामध्ये दिसून आली. स्थानिक डॉक्टरांनी त्यांना लवकरात लवकर शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला, परंतु शस्त्रक्रियेच्या भीतीने तिने पुढील उपचार करण्याचे टाळले होते. पुढे तक्रारी कमी न झाल्यामुळे शेवटी त्यांनी भारतात वैद्यकीय उपचार घेण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्या पुण्यातील एस हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्या. पुन्हा CT स्कॅनची तपासणी केल्यानंतर हीच गाठ आता 23 सेंटीमीटरपर्यंत वाढलेली दिसून आली. या गाठीने रुग्णाच्या शरीरातील पोटामध्ये जवळजवळ अर्ध्यावर अधिक भाग व्यापला होता. ही गाठ डाव्या भागात असल्यामुळे डावे मूत्रपिंड, प्लिहा व स्वादुपिंड आणि मोठे आतडे यांना घट्ट चिकटून बसली होती. अशा परिस्थितीत पोट फाडून म्हणजेच नेहमीची शस्त्रक्रिया करणे जास्त सुरक्षित होते, परंतु रुग्णाला स्वतःला कोणत्याही परिस्थितीत ओपन शस्त्रक्रिया करायची नव्हती. त्यामुळेच तिने तिच्या देशात उपचार न घेता भारतात यायचे ठरवले. एस हॉस्पिटलच्या युरोलॉजी तज्ज्ञांनी त्या रुग्णाला समजावून सांगितले की दुर्बिणीच्या साहाय्याने शस्त्रक्रिया करण्याचा प्रयत्न करता येईल, परंतु गरज पडल्यास खुली शस्त्रक्रिया करावी लागेल. रुग्ण यासाठी तयार झाल्यानंतर 3D laparoscopic या अत्याधुनिक दुर्बिणीच्या तंत्राने ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. त्यासाठी 4.5 तास वेळ लागला. अत्यंत कुशलतेने आजूबाजूचे सर्व अवयव बाजूला करून फक्त ट्यूमरची गाठ अधिवृक्काला कोणताही धक्का न लावता काढण्यात यश आले. बहुतांश वेळा अशा शस्त्रक्रियेत अधिवृक्कही काढावे लागते. या गाठीतूनच 3 लिटर फ्लुइडही काढण्यात आले. या शस्त्रक्रियेनंतर 4 दिवसात रुग्ण पूर्ववत झाला.
शस्त्रक्रिया करणाऱ्या या मूत्रविकार तज्ज्ञांच्या टीममध्ये डॉक्टर सुरेश पाटणकर, वरिष्ठ युरोलॉजी तज्ज्ञ डॉक्टर गुरुराज पडसलगी, युरोलॉजिस्ट डॉक्टर मयूर नारखेडे व डॉक्टर काशीनाथ ठाकरे यांचा समावेश होता. तसेच भूलतज्ज्ञांमध्ये डॉक्टर सोनाली वस्ते यांचा समावेश होता. सहाय्यक परिचारिका सुनीता बांगर, उषा बावधने, सविता कोकरे, अभिषेक शिंदे, मंदा बहिर, वैभव कोरडे, बापू कांबळे आणि राहुल साबळे यांचा यात समावेश होता. या संदर्भात सर्व महत्त्वाच्या अशा शास्त्रीय वैद्यकीय नियतकालिकाचा शोध घेण्यात आला. त्यात असे दिसून आले की आत्तापर्यंत भारतामध्ये 20 सेंटीमीटरपर्यंत गाठ दुर्बिणीने काढण्यात आली होती, तर सर्व जगामध्ये आत्तापर्यंत 22 सेंटीमीटरपर्यंत गाठ काढल्याची नोंद आहे. मात्र आता एस हॉस्पिटलमध्ये 3D लॅप्रोस्कोपीद्वारे काढल्या गेलेल्या या 23 सेंटीमीटर गाठीची नोंद ही आत्तापर्यंत काढलेली सर्वात मोठी गाठ अशी झाली आहे.
आज जो एस हॉस्पिटलने जो एक विक्रम केलेला आहे, एक नायजेरियन महिलाच्या पोटातून जवळजवळ 23 सेंटीमीटरची गाठ काढण्याचा विक्रम केला आहे आणि ह्या विक्रमाची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशियन बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये केलेली आहे. याचं कारण असं आहे की या महिलेच्या पोटामध्ये जवळजवळ 23 सेंटीमीटरची मोठी गाठ होती. तिला कुठल्याही परिस्थितीत हे आपण दुर्बिणीतून करून पाहिजे होतं. त्यामुळे ती महिला हॉस्पिटलमध्ये आली आणि आमच्या सर्व ह्या सर्जिकल टीमने ही शस्त्रक्रिया 3D लॅप्रोस्कोपीला म्हणजे नवीन जी टेक्नॉलॉजी त्याच्या यशस्वी पार पाडली. त्रास म्हणाल तर महिलेचं पोट दुखत होतं, तिला जेवण जात नव्हतं. फक्त ऑपरेशनच्या भीतीने, ऑपरेशन म्हणजे तिला कुठल्याही परिस्थितीमध्ये टाक्याचं ऑपरेशन नको होतं, त्या भीतीने ते टाळत होते. आणि ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये ते गेली, म्हणजे भारतातील काय हॉस्पिटलमध्ये ती जाऊन आली, त्यांनी सांगितलं की अशी शस्त्रक्रिया करणं हे छेदाने म्हणजे ओपन सर्जरीच करावी लागेल. मग त्यानंतर ती आमचा सल्ला घेतला, आम्ही सांगितले की ही दुर्बिणीतून शस्त्रक्रिया होण्याची शक्यता आहे आणि आम्ही ती पार पाडली. आणि ह्याचं काय म्हणू रेकॉर्ड, जसं मी आता ह्याच्यामध्ये म्हटलं एशिया बुक किंवा लिम्का बुकमध्ये आमचे जे जर्नल्स असतात मेडिकल जर्नल, त्याच्यामध्ये जी नोंद घेण्यात आलेली आहे. आणि एशियामध्ये, जगामध्ये म्हणत नाही का अजून तसाही आम्ही गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये पण त्याचं आम्ही पाठवलेलं आहे. तेही आम्हाला खात्री आहे की it could be the one of the largest gland in the world remote laparoscopically. ऑपरेशनचा एक तर त्याचा आकार मोठा असल्यामुळं ही ग्रंथी जे शरीरामधलं मोठं आतडं म्हणतो आपण आणि मूत्रपिंड, ॲड्रेनल ग्रंथी आणि प्लिहा ह्या सर्व अवयव चिकटलेली होती. जर ह्या कुठल्याही अवयवाला धक्का लागला तर पेशंटला प्राणघातक त्रास होण्याची शक्यता असते, कॉम्प्लिकेशन होऊ शकतं. हे त्यातलं खरं चॅलेंज होतं की कुठल्याही अवयवाला धक्का न लावता, म्हणजे किडनी तशीच ठेवून आतडा धक्का न लावता आम्ही हे गाठ काढू शकलो आणि हा त्यातला मुख्य धोका होता. सर्व शस्त्रक्रिया करायला 2.5 ते 2.75 तास लागले. याचं कारण असं आहे की ही शस्त्रक्रिया करताना तुम्हाला एक टीम लागते, एका माणसाला हे करता येत नाही, तुम्हाला सहकार्य लागतात जे तुमच्या इतकेच कॉम्पिटंट असतील. आणि हे सर्व सहकारी टीम आमच्याकडे असल्यामुळे, टेक्नॉलॉजी असल्यामुळे आम्ही हे व्यवस्थित करू शकलो.
त्रास म्हणजे ज्याला आपल्या शास्त्रीय डिजनरेटिव्ह डिसऑर्डर त्याला म्हणतात, की शरीरामध्ये पेशींचं मृत पावल्यामुळे पाणी होते, गाठ तयार होते. ही गाठ खूप वाढायला लागली तर ती काढावी लागते, पण एकदा जर तुम्ही गाठ संपूर्ण काढली, हे एक त्यातलं एक महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही अर्धवटच गाठ काढली ती परत येऊ शकते, पण एकदा जर तुम्ही संपूर्ण गाठ काढली तर ती पुन्हा येत नाही. खर्चिक मी असं म्हणेन की सर्वसाधारण माणसाच्या नक्की आटोक्यामध्ये असणार आहे. आता नवीन तुम्ही रोबोटिकमध्ये जर तुम्ही ऐकलं असेल, अर्थात ही केस रोबोटिकची नव्हतीच, की ज्याचा खर्च अनेक लाखांमध्ये जातो. नक्कीच ही मध्यमवर्गीय आपण असं म्हणू माणसाच्या आटोक्यात आहे, हे नक्की मी सांगेन.